उद्धव ठाकरे यांचं कसं आहे माहिती आहे का? स्वतःच करायचं आणि नंतर रडायचं. त्रिभाषा सूत्रासंदर्भात सुद्धा हीच गत. त्रिभाषा सूत्राचा निर्णय घेणारे उद्धव ठाकरेच. यासाठीची समिती तयार करण्याचा शासन निर्णय जारी केला तो त्यांनीच. समितीने सादर केलेला अहवाल कोणी स्वीकारला तोही त्यांनीच. ही जी समिती तयार केली त्यात एक नाव होतं ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे I A S अकॅडमीचे विजय कदम. हे विजय कदम उबाठा गटाचे उपनेते. TribhashaSutra मंजूर करणारी जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्याचे अध्यक्ष सुद्धा तुम्हीच. आणि त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला त्या निर्णयावर सही सुद्धा उद्धव ठाकरे यांचीच. यामध्ये हिंदी सक्तीची करणारे तुम्हीच. म्हणजे जी गोष्ट स्वतः सुरू केली, ज्याचा निर्णय स्वतः घेतला, आता त्यालाच विरोध करण्याचा बालिश चाळा. मशाल विझवून खुशाल झोपलेला यांचा पक्ष आणि कायम गोंधळात असलेलं भरकटलेलं यांचं पक्ष नेतृत्व.